भाजपाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा यादीमध्ये एकशे लावला मोदी शहराच्या आधी गडकरींचे नाव ऐकलं आहे म्हणत ठाकरेंनी चांगलाच निशाणा साधला आहे नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर मोदीजी असतील अमित शहाजी असतील यांचे नाव सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकले आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होत मुंबई पुणे रस्ता हे विक्रमी वेळेत पूर्ण करून दाखवलं अशा माणसाचं नाव हो, पहिल्या यादीत नाहीये पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर सिंगाचं नाव हो आहे ही आजची भारतीय जनता पार्टी आहे मला वाटतं की पंच्याण्णव का एकशे पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली नाही ते घराणेशाही तर भाग वेगळा पण मला एका गोष्टीच मोठं आश्चर्य वाटलं की अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे सांगतो तुम्हाला मोदीजी असतील अमित शाह जी असतील यांची नावं सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता हे विक्रमी वेळेत पूर्ण करून कुरुन दाखवलं अशा माणसाचं नाव हो, पहिल्या यादीत नाहीये पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर शंकर नाव हो आहे ही आजची भारतीय जनता पार्टी आहे आणि अशी जर का लोक जर उद्या त्यांच्या विजयाची छाती ठोक छाती ठोक गॅरंटी आता काय झालेलं आहे अं या गेल्या दहा वर्षात अनेक शहरांची अनेक योजनांची जुन्या योजनांची नावं पण बदलली ती पुन्हा त्यांच्या नेत्यांच्या नावानुसार केली काही रेल्वे स्टेशनची नावं बदलली काही शहरांची बदलली तसंच मला असं वाटतं की आता जुमलाचं नामकरण गॅरंटी झालेली आहे पूर्वी ज्याला आपण जुमला म्हणायचो त्याला आता याने गॅरंटी असं नामकरण केलेलं आहे तर ह्या जुमलेबाज गॅरंटीच्या विरुद्ध